सोलपुर महामानव डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जयंती निमित्त अपन के शहर तमाम भीमसैनिक वर्षा पास जब ने मित्र तडून तडतार सुमित बाप्पा शिंदे यांचं स्वप्न दरवर्षी असायचे किंवा आपल्या भागातील जास्त प्रमाणात भीमसैनिक हे सोलापूरच्या जयंतीसाठी गेले पाहिजे आज बौद्धवाशी सुमित बाप्पा शिंदे यांचं स्वप्न दरवर्षी पूर्ण होणार दरवर्षी प्र दरवर्षी भीम भीमसैनिक मोठ्या प्रमाणात सोलापूर जयंतीला आदर असणार आहेत आणि हे आम्ही त्याचं स्वप्न आम्ही जीवन पूर्ण पोटात